नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांनी आपल्या असंख्य समर्थकासह भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये प्रवेश केला. मुंबईतील भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालय या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा झाला. या पक्षप्रवेश कार्यक्रमास मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुल सावे, प्रदेश महामंत्री आमदार संजय केणेकर, आमदार विक्रांत पाटील, माधवीताई नाईक, मराठवाडा विभागीय संघटन मंत्री संजय कोडगे, नांदेड महानगराध्यक्ष अमर राजूरकर, भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माध्यमिक विभाग प्रमुख नवनाथ बन यांची विशेष उपस्थिती होती. माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांच्यासह त्यांच्या असंख्य समर्थकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला. यामध्ये जिल्हा परिषद माजी सभापती धोंडीराम चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देविदास मुलगीर, तुळशीराम सामाले, माजी सभापती द्वारकाबाई कांबळे, टी एम देशमुख, श्रीनिवास जोगदंड, पंचायत समिती माजी सभापती तुकाराम वाघ, माजी सभापती बाळासाहेब रसाळ, माजी सभापती शिवाजी बेले, सोनपेठ बाजार समिती माजी सभापती संतोष सावंत, माजी उपसभापती रामेश्वर खटिंग, माजी उपसभापती दिलीपराव देशमुख, परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान उपसभापती अजय चव्हाण, संचालक प्रमोद भोसले, संचालक रमेश देशमुख, घनश्याम कनके, माजी उपसभापती मुंजाजी जवंजाळ, पंचायत समिती माजी सदस्य माऊली झाडे, दिलीप साळवे, मधुकर लाड, शिवाजी बेले, काँग्रेस परभणी तालुकाध्यक्ष मुंजाजी धोंडगे, काँग्रेस सोनपेठ तालुकाध्यक्ष श्रीकृष्ण भोसले, पाथरी तालुकाध्यक्ष अनिल धोंगडे, मानवत तालुकाध्यक्ष बाबासाहेब अवचार, परभणी विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष श्रीधर देशमुख, युवक काँग्रेस प्रदेश सचिव प्रणित खजे, महापालिकेचे माजी सदस्य सचिन आंबेलवादे, ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रंगनाथ भोसले यांनी पक्षप्रवेश केला. आज झालेल्या या पक्षप्रवेशामध्ये काँग्रेसच्याच बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे काँग्रेस पक्षाला जिल्ह्यात मोठा धक्का बसला असंच म्हणावं लागेल.
जोरदार पाऊस आणि धुक्यांना व्यापलेला सह्याद्री अशा परिस्थितीत परभणी येथील स्वराज्य ट्रेकर्सच्या सतरा सदस्यांनी अवघड असलेला नाणेघाट ते भीमाशंकर ट्रेक, ज्यात सातवाहन काळातील व्यापारी मार्ग नाणेघाट, चढाईस कठीण असलेला जीवधन किल्ला, ढाकोबा तसेच दुर्ग किल्ला साहस दाखवत तीन दिवसात ही मोहीम यशस्वी पूर्ण केली. सदरील मोहीम पंच्याहत्तर किलोमीटर लांब होती. या मोहिमेची सुरुवात शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी ठाणे जिल्ह्यातील वाल्हेवरे येथून झाली. या मोहिमेदरम्यान दाट जंगल, धबधब्यांचे वाहणारे पाणी, कठीण चढाई करत ही पूर्ण केली. सदरील मोहीम नाशिक येथील जॅकी सोळंके, किशन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तर स्वराज्य ट्रेकर्सचे माधव यादव, गुलाब गरुड, रणजित कारेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये ही मोहीम यशस्वी झाली. या मोहिमेमध्ये प्राध्यापक doctor Jayant Bobde, doctor Ramesh Shinde, advocate Somnath Vyavahare, प्राध्यापक राम कराळे, प्रसाद गरुड, विष्णू मेहत्रे, भागवत मोरे, शंकर गायकवाड, गजानन पवार, गणेश यादव, प्रकाश राठोड, गजानन तुरे, हरिओम पवार, ऋषिकेश मुळे आदींनी सक्रिय सहभाग घेतला. परभणी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अमरदीप रोडे यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून जनसेवक धम्मदीप रोडे यांनी वार्ड क्रमांक तीनमध्ये ज्या ज्या विद्युत पोलवर लाईट नाहीत अशा ठिकाणी अमर दीपप्रकाश मोहीम राबवत मागील सात दिवसापासून जवळपास शंभर लाईटचे वाटप हे वार्डातील नागरिकांना केले आहे. वार्डामध्ये अमर दीपप्रकाश मोहीम राबवत एक नाविन्यपूर्ण पद्धतीनं अमरदीप रोडे यांना अभिवादन करण्यात आलं आहे. तसेच ज्या नागरिकांच्या घरासमोर विद्युत पोल नाहीत आणि लाईट नाहीत त्यांनी जनसेवक धम्मदीप रोडे यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.